बोलिए प्रथमाचार्य आचार्य शांती सागर मुनि महाराज की जय. बोलिए आचार्य विद्यासागर मुनि महाराज की जय. बोलिए आचार्य वर्धमान सागर महाराज की जय. बोलिए आचार्य चंद्रप्रभ सागर महाराज की, समस्त मुनि संघ की.
संजू दादा कनेरे सर.
सर्व आचार्यांना मुनींना त्रिवार नमस्तू करून, माताजींना वंदामी करून, व्यासपीठावर उपस्थित बेळगावचे आमदार आमचे मित्र आदरणीय अभय पाटील, दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष रावसाहेब पाटील, सर्व मान्यवर मंडळी, उपस्थित सर्व श्रावक श्राविका. मी सुरुवातीला जयघोष करत असताना माझी अपेक्षा होती की कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातल्या जैनांचा आवाज इतका मोठा आहे तो बेळगावपर्यंत पोहोचेल, पण बहुतेक भूक लागलेली दिसते आणि त्यामुळे तुमच्या टाळ्या बी नाही आणि आवाज बी नाही. बरं असू दे, काय हरकत नाही, आता तरी द्या. मी जास्त वेळ घेणार नाही कारण महाराजांचा कार्यक्रम बघायला आणि महाराज करायला लागलेत म्हणून थोडंसं फास्ट चाललंय. दुसरं कोण तर असतं तर संध्याकाळी 7पर्यंत काय कार्यक्रम आवरला नसता. मी फक्त इतकंच सांगेन, एक चंद्र उगवतो आकाशामध्ये जो प्रकाश देतो फक्त रात्री. एक चंद्र उगवतो आकाशामध्ये जो प्रकाश देतो फक्त रात्री. एक Chandababa आमच्यामध्ये जो प्रकाश देतो सर्वत्र आणि नेहमी, त्या चंदाबाबांच्या नेतृत्वामध्ये. आणि बघा, फक्त मुनी म्हणजे पिंची आणि कमंडल घेऊन धर्मप्रसार मंदिरात जावा इतकंच सांगायचं नाही, तर आमची धर्म आणि संस्कृती जर जिवंत ठेवायची असेल तर आमच्या संस्कृतीला, आमच्या जी परंपरा आहे त्याला जिवंत ठेवावं लागेल. आणि त्यासाठी अगोदर मुनी आणि साधू संतांची गरज आहे. त्या साधू संतांची व्यवस्था चिकित्सालयाच्या माध्यमातून या भागामध्ये जंगल में मंगल ऐकलं होतं, पण चंदाबाबांनी ते करून दाखवलं. इथं या परिसरामध्ये अतिशय सुंदर वास्तू निर्माण होणार आहे. आणि खरोखर आम्ही बघा, सगळ्यात महत्त्वाचं चंद्रप्रभू महाराज हे काय फक्त कोल्हापूर जिल्हा, सांगली जिल्हा मगापासून सांगा लागलेत, पण कर्नाटकात जावा तिथंही यांचं सगळं मोठं साम्राज्य आहे. हातात पिंची कमंडल आहे. देखा तो ये नंगा फकीर है, जिसी भी हमारे किसी भी साधु संत को देखो, मुनि को देखो, पिंची और कमंडल के सिवा हाथ में कुछ नहीं. लेकिन यही फकीर ये दुनिया में सब कुछ बदलने की ताकत रखते हैं, वही सब लोग यहाँ बैठे हैं. आम्ही सगळीजण म्हणतो जैन समाज खूप छोटा आहे, अल्पसंख्याक आहे. मी म्हणतो वाघ एकटा एकटाच फिरतोय, गडबडीत फिरत नाही.
आणि त्यामुळं आम्हा सगळ्यांना अभिमान वाटला पाहिजे की आमचं, आणि सगळ्यांनी छाती ठोकपणे सांगितलं पाहिजे, होय मी जैन आहे, कारण माझ्या धर्मामध्ये दिगंबर मुनी बघण्याचा पुण्य लाभ मिळतो, ते कुठेही मिळत नाही. आम्ही सगळ्या धर्मांना मानतो, सगळ्या धर्माचा आदर करतो, पण आम्हाला अभिमान आहे आमच्या दिगंबर मुनींच्याकडे बघितल्यानंतर तपश्चर्या काय असते, त्याग का, परिग्रह काय असतो, संसार सोडून समाजामध्ये आपली वेगळी छाप निर्माण करण्याची हिंमत काय असते, त्या या पिंची आणि कमंडलमध्ये आम्हाला बघायला मिळते. आणि म्हणून आजचा हा परिसर, आजचा हा कार्यक्रम मी आणि अभय पाटील बेळगावहून इथंपर्यंत उगीच आलो नाही. एवढा मोठा लिंबू आहे Chandababa ंच्या पिंचीमध्ये, तो लिंबू इतका खतरनाक काम करतोय, फक्त एक फोन आला 80 न पळत आलो इथंपर्यंत. आमचं कायच काम नाही दोघांचं बी, पण आम्ही ह्याच्यासाठी आलोय, Chandababa ंची जादू कुठं कुठं चालली आहे बघावं. आणि बघितलं सगळे एवढे मुनीस बसलेत, ह्यांचं थोडं थोडं पिंचीतला आशीर्वाद आम्हाला मिळालं तर आम्ही कर्नाटकात आम्ही बी तिकडे काहीतरी जरा गोमगाला करूया म्हणून इथं येऊन चाललोय. हा महाराजांचा चमत्कार आहे, महाराजांचा आशीर्वाद आहे. महाराजांना एवढंच विनंती करतो, हे सगळं करा पण इथंच राहू नका, नाहीतर आमचं सगळं बोंबाबोंब उडून जाईल. जरा तिकडं तुमची गाडी पळत राहावी, यात येत राहावी, कारण तुम्ही बहता पानी है Chandababa, और ये बहता पानी जहां जहां जाएगा वहां वहां सबकी प्यास बुझाएगा. म्हणून महाराजांनी सगळीकडे यावं, त्यांचा आशीर्वाद नेहमी आमच्या बरोबर राहावं. महाराजांनी जेव्हा जेव्हा जे जे आदेश केले मी आणि अभय पाटील नेहमी पूर्ण करत आलोय, पुढेही त्यांनी आम्हाला आदेश करावं, कारण साधू संतांचा मुनींचा आदेश आम्हाला देवाचा प्रसाद आहे आणि तो प्रसाद मिळवण्यासाठी तुम्ही आम्ही इथं सगळीजण आलोय. आणि तुम्हाला मी मला जाता जाता एक प्रश्न करायचा आहे, ज्या मायला आमच्यासारखे राजकारणी माणसं गाड्या पाठवलं तर येत नाही, इथं कुठून गोळा होत असा आणि काय भानगड आहे ते, काय ताकद आहे, कसं बसलायसा, खुर्च्या दिलं तर बसत नाहीसा, गाड्या पाठवलं तर येत नाहीसा. किती तर राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब गेले, नाहीतर त्यांचं आणि आमचं दुखणं एकच आहे, त्याच्यावर काहीच आज उपाय नाही. पण ह्या पिंचीमध्ये आणि कमंडलमध्ये असलेली ताकद धर्म, संस्कृती, परंपरा जिवंती ठेवते आणि समाजालाही मार्गदर्शक ठरते. म्हणून त्या महाराजांना नमस्कार करतो. एक या ठिकाणी मुद्दाम सांगावंसं वाटतं म्हणून सांगतो, आज माझ्यावर अभय पाटील बेळगावचे आमदार आलेत. बेळगाव जवळ चंदगड जवळच आहे, महाराष्ट्रात येतं. चंदगड जवळ एक इब्राहिमपूर म्हणून गाव आहे. इब्राहिमपूर नाव, इब्राहिमपूर मुसलमानांचं नाव आहे. त्या गावात एकही जैन समाज नाही, एक जैन घर नाही, पण तिथं 1000 वर्षापूर्वीची दोन प्राचीन मंदिर आहेत, दोन पार्श्वनाथाच्या मूर्ती असलेली दोन मंदिर आहे, त्याचा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम अभय पाटलांच्या नेतृत्वाखाली आम्ही हाती घेतलाय. हे का सांगायला, आम्हाला देणगी नको, पैसे नको, काय नको तुमचं, पण माझा जैन समाज छोटा आहे म्हणतात. कोल्हापूर, सांगली आणि बेळगाव जिल्ह्यातच आमची गर्दी आहे जैनांची. त्यामुळे आम्ही थोडंसं कधी कधी बेळगावला बी यावं, कधी कधी आम्ही कोल्हापूरला यावं, सांगलीकडं बी जावं, पोरं पुरी एकमेकाला देऊन घेऊन सगळं नातं जपावं. म्हणून तुम्ही बेळगावला बी त्या मंदिराकडे यावं, दर्शन करावं, महाराजांनी बी सुद्धा सगळ्यांनी यावं, ही मी विनंती करायला तुमच्या समोर उभा आहे. मी अभय पाटील, आम्ही दोघंही मुद्दाम इथं आलोय. महाराज तुमची पिंची आमच्या डोक्यावर राहू दे. आम्ही जीवनामध्ये पुढं राजकारणात पुढं काही बनव ना बनव, पण धर्म सोडून कधीही आमचा पाऊल दुसरीकडे वळू नये, म्हणून तुमचा आशीर्वाद मागायला इथंपर्यंत आलोय. आणि या सगळ्याला बघितल्यानंतर आज असं वाटायला लागलंय, सकाळपासून काही खाल्लं नव्हतं पण पोट इतकं गच्च भरलंय की विचारू नका. असंच प्रेम, असाच विश्वास, असाच आशीर्वाद मुनींचा राहू दे अशी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा व्यक्त देतो. आणि हा महाराजांची ती मूर्ती बघितल्यानंतर, हे सगळं परिसर बघितल्यानंतर मला वाटायला लागलं हे माईक सोडू नये, पण काय करू, महाराजांनी सांगितले 2 मिनिटं, तरी सुद्धा 4 मिनिटं बोललोय. काय शिव्या द्यायच्या असल्या तर मनातल्या मनात द्या आणि मला शुभेच्छा देण्यासाठी उभा केल्याबद्दल तुमचा आभार मानतो आणि माझ्या विचारांना विराम देतो. धन्यवाद. जय जिनेंद्र.